मद्यपानसक्त व अनितीने पैसा मिळवणारे नसावे.
हा, तसेच देवाचे सेवक कसे असावे?
गंभीर.
गंभीर असावे. सेवा कार्य करत असताना गंभीर सेवा कार्य करण्यास त्यांनी पुढे आलं पाहिजेत. एकाचा धिंगाणा इकडं, तो वाजवतो तिकडं, तो ताल मारतो तिकडं, हा इकडं, तो तिकडं, आणि हा उघड्या मारतो इकडं. काय उपयोग आहे भक्तीचा? काय डिसिप्लिन आहे का नाही? काय शिस्त आहे का नाही? पण याजक जर शिस्तीमध्ये शिकवायला लागला मग मंडळीतले लोक नाव ठेवायला मोकळे आहे ना. मंडळीतल्या लोकांना शिस्त कशाला पाहिजेत? काही करू द्या, कुणी मोबाईल खेळा, कुणी गेम खेळा, आहे ना, कुणी तिकडे बडबड करा, कुणी इकडे पहा कोण आलं कोण जातोय, असं तसं सगळं चालू द्या. आम्ही चालतो इकडे, गाणे गातो, आराधना करतो, स्तुती करतो, इकडे वचन सांगतो, तुमचं चालू द्या काय चालायचं ते. शिस्त नका शिकू. आणि ज्या चर्च मध्ये शिस्त शिकवली जाते ना तिथंच देवाचं प्रेम असतं. असंच नाही की मंडळीचा, पण या ठिकाणी काय लिहिलं आहे? सेवक सेवक गंभीर असावा. गंभीर म्हणजे काय नसतं असं, जिथं गंभीरपणा आहे तिथं गंभीरपणा पाहिजे. का तुम्हाला धिंगाणा घालून द्यायचा आहे? जसं अंगात आल्यासारखं सोड तिचे केस, घुमू दे तिला, दंदाडांग नंदाडांग वाजवते, इकडे वाजंत्री बसलेले आहेत, वाजू द्या दांदाडांग दादाडांग दादाडांग, तिच्या येतंय अंगात आणि बोल बाबा भक्ता काय कमी हे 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 असं असं पाहू द्या तमाशा. ही काही सेवा कार्य आहे का? और एवढ्या सेवा कार्यामध्ये आम्ही गेलो, काही काहीच नाही त्या ठिकाणी, डिसिप्लिनच नाही. गाणं एकीकडे चाललंय, ताल एकीकडे चाललाय, टाळ्या एकीकडे चालल्यात, नाचणं एकीकडे चाललंय. ही कोणती पद्धत आहे भक्तीची? अरे नका का नसाना वाजवायला, नसाना टाळ्या तरी वाजवा कमीत कमी, त्या पण सुरात तरी वाजवा कमीत कमी. सेवकाने शिकवलं पाहिजेत. पण एवढ्या वर्ष शिकून शिकून त्या टाळ्याचा पण बेसूर. अरे टाळ्या तरी नीट वाजवा ना. एवढ्या वर्षापासून गाणे चाललेत, गाणं येत नाही तर माग गाणे गा, व्यवस्थित गा. साहित्य असावं, हे असावं, ते असावं याची काही गरज नाहीये. दिला तर देवाला धन्यवाद, नाही दिला तरी देवाने आपल्याला हात दिलेले आहेत, मुख दिला आहे. भक्ती ही व्यवस्थित झाली पाहिजे. पण सेवक शिकायला गेला रे गेला तर सेवकालाच नाव ठेवायला मोकळे झाले. सेवक गंभीर करायला लागला लोकांना, तर असा असतो का सेवक, तसा असतो का सेवक, असं बोलतो का सेवक, हे शिकवतो का सेवक, ते शिकवतो का सेवक. मग काय लिहिलंय पौल तीमथ्याला काय म्हणतो, तू सेवा कार्य करताना.